अखंड हिंदुस्थानाचा आनंद द्यावा. छत्रपती शिवरायांना मानाचं वंदन करतो, ज्यांनी आपल्याला लोकशाही दिली, घटना दिली, जगायचा अधिकार दिला समानतेने, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. विद्येचं घर ज्यांनी महिलांसाठी आणि पुरुष आणि महिलांमध्ये काही फरक नाही असा मूळ विचार ज्यांनी आपल्यासमोर ठेवला, ते महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई. भारताच्या सर्व महापुरुषांना अभिवादन करतो. आजचा दिवस हा सोन्याचा दिवस आहे, कारण भारताला सशक्त करणारं सगळ्यात मोठं साधन आणि सगळ्यात मोठी असलेली संपत्ती ही आज माझ्या डोळ्यासमोर बसलेली आहे आणि तो दिवस आज आम्ही साकारतोय आपल्या सर्वांच्या रूपाने. आजच्या या चांगल्या कार्यक्रमाला विद्या कोचिंग क्लासेस आणि राजमाता महिला प्रतिष्ठान या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. विद्यार्थ्यांचा गुणगौरव या कार्यक्रमाला सन्मान्य भालेकर सर, सौभाग्यवती भालेकर, गाडेकर मॅडम, गाडेकर सर, आदरणीय अलकाताई फुलपगार, सन्माननीय रोटरियन जाधव सर, आदरणीय सुरेशभाई, सन्माननीय चंद्रकांतजी डोके, अविनाशजी कर्डिले, दीपक भैया परदेशी, आदरणीय बोरसर, सन्माननीय मस्के सर, उपस्थित लोकबाई आणि उपस्थित खरं तर सर्वांचे नाव घेतले पाहिजे, सर्व सन्माननीय खूप मोठी सगळी मंडळी व्यासपीठा, मोठं व्यासपीठ आहे. आपण सर्व सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय दर्शनचं मी आभार मानतो की दर्शन विचारा असा काही सामाजिक कार्यक्रम असेल तर हॉल फुकट देतो आम्हाला, मोफत देतो. सन्माननीय विकासजी रावत असतील, आदरणीय उद्योजक पंकजी मनसे असतील, प्राध्यापक शरदजी मनसुख असतील, सन्माननीय या ठिकाणी विक्रम भैया परदेशी आणि उपस्थित सर्व पालकवर्ग, अतिशय गुणवान असलेले माझे सर्व विद्यार्थी, तरुण आणि तरुणी, पत्रकार बंधू आदरणीय अरुणजी मोरे साहेब आहेत आणि उपस्थित आपण सर्व सन्माननीय नातेवाईक, आप्तस्वकीय, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी. प्रास्ताविक करणारा आमचा विकी गोसावी. आजचा दिवस हा तुमच्या आयुष्याचा फार महत्वाचा दिवस आहे की सर्वजण स्पर्धेमध्ये उतरले तर त्या स्पर्धेचे तुम्ही मानकरी ठरलेले आहात. प्राध्यापक शरद मडसुकेचे कन्या आमची कार्तिकी माझ्या समोर आहे. ही मुलगी आता 10वी पास आउट झाली वरच्या क्रमांकाने, क्रांती मॅडम. हिच्या पाचीच्या कार्यक्रमाला मी जेवायला घरी गेलो होतो. हिची पाची होती. आता जिच्या पाचवीला म्हणजे लहान होती, पाचव्या दिवसात जन्माला आली जी मुलगी, त्या मुलीने आज या तालुक्याच्या सर्वोच्च असलेल्या यशस्वी विद्यार्थिनीमध्ये नाव कमावं ही माझ्यासाठी गीतांजली साई हा फार अभिमानाची बाब आहे. म्हणजे अशा किती लोकांच्या पाचव्याला मी गेलो असेल गेल्या 20 वर्षामध्ये, किती लोकांचे वाढदिवस, किती लोकांचे सुख, किती लोकांचे दुःख. आदरणीय संदीप भाऊचं नाव घेतलं आहे. मला कौतुक आहे, जी मुलं माझ्या पुढे लहानाची मोठी झाली, आता मला 20 वर्ष झाले तालुक्यामध्ये काम करताना. या तालुक्यामध्ये मी सर्वात पहिलं काम काय केलं असेल, मोफत सामुदायिक विवाह सोहळा तर केलेच मोफत, पण 10वी आणि 12वीचे पहिले टॉप 5 मुलं आणि मुलींना घरी जाऊन प्रशस्ती पत्रक आणि ट्रॉफी देणारा मी राज्यातला पहिला माणूस होतो की ज्यांनी घरात जाऊन या गोष्टी सगळ्या केल्या आतापर्यंत. कोरोनानंतर मात्र हे सातत्य थांबलं. कोरोनामध्ये आला आणि कोरोनाने हे सामुदायिक विवाह सोहळे बंद झाले आणि जी उर्मी होती माझ्यामध्ये, मी स्वतः जायचो त्या मुलांच्या घरी गेल्यानंतर त्यांनी ट्रॉफी पाहिली, सर्टिफिकेट पाहिली. आजही प्रत्येक मुला मुलीने ती आपल्या घरात जपून ठेवलेली आहे. आणि यशस्वी झालेली सगळी मुलं मुली आजही मला आठवण काढतात की दादा तुमच्यामुळं, तुमच्या एका शाबासकीमुळे आज आम्हाला एवढं पुढे जातात. आयुष्यात शाबासकी ही कुठल्याही मार्केटमध्ये विकत मिळत नाही. शाबासकी ही कमवावी लागते आणि कमवण्याच्या पाठीमागं आई वडिलांचे आणि स्वतःच्या मुलांचे खूप मोठे कष्ट असतात. काही लोकांना असं वाटतं की डिस्ट्रिक्शन मध्ये येणं, पहिला येणं, पहिलं येणं सोपं नाहीये, खूप कष्ट करावे लागतात. मी सुद्धा या तालुक्यामध्ये पहिला आलो.
कष्ट केले, तुम्ही सर्वांनी आशीर्वाद दिला म्हणून पहिला आलो. आणि नुसता असा पहिला नाही आलो, सगळ्या पक्षांना सामावून घेऊन एकत्र करून या राज्याचा अपक्ष म्हणून एकमेव आमदार शिवभूमीचा महाराष्ट्राच्या पटलावर म्हणून गेलो आपल्या सर्वांच्या आशीर्वाद. कष्ट आहे तुमचे सुद्धा बाळांनो, कष्ट आहे तुमच्या आईवडिलांचे कष्ट आहे, पण हे कष्ट कायम लक्षात राहायला पाहिजे. हळूहळू आपण जसे जसे पुढे जाल तसं हळूहळू हळू आपल्या सगळ्यांचे विचार, आपली दिशा, आपल्यासाठी कोणी काय केलं हे हळूहळू आपल्या मनातून कमी होऊन जातं. आणि मग आपल्याला असं वाटतं का मी हुशार आहे म्हणून मी पहिला आलो. नाही, तुमच्या हुशारीच्या पाठीमागे आईचे कष्ट आहे, तुमच्या हुशारीच्या पाठीमागे वडिलांचे कष्ट आहे, तुमचे फी भरायला, तुमच्या क्लासचे पैसे भरायला, आपल्या अंगावर कर्जाचा गाडा जरी असेल तरी वडिलांनी तुमची कधी शिक्षणाची फी म्हणा, क्लासची फी म्हणा, तुमच्या गरजा या सगळ्या त्यांनी स्वतःच्या आयुष्यामध्ये स्वतःच्या इच्छा बाजूला ठेवून अबाधित ठेवलेल्या आहेत. त्यामुळे आईवडिलांच्या कष्टाला आपण जाणलं पाहिजे. आज आदरणीय भालेकर सरांनी, गाडेकर सरांनी तर खूप मोठं या ज्ञानदानामध्ये आपलं काम दिलेलं आहे. मस्के सरांचं पण काम मोठं आहे. शिक्षणामध्ये काम करणं खूप अवघड असतं. आपण तालुक्यामध्ये आज नामवंत यादीमध्ये आलेल्या, डिस्टिंक्शन मध्ये आलेला आहात, वरच्या यादीमध्ये आहात. आणि इथून पुढे खरं तर तुम्हाला सर्वांची स्पर्धा इथून पुढे 10वी पर्यंत काही स्पर्धा नसते. आता स्पर्धा चालू होणार इथून पुढे. आता तुम्ही समुद्रामध्ये येणार आहात, जगाच्या प्रवासामध्ये येणार आहे. तुम्हाला इथून पुढे आता HSC, आता तुम्ही SSC pass out झालात, HSC, आणि तिथून पुढे खरं तर तुमची स्पर्धा चालू होणार आहे सर्व दृष्टीने. आणि हल्ली मुली या आता टॉपर होत चाललेल्या आहेत, मुलींची संख्या सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे मुलींच्या बाबतीमध्ये सावित्रीबाईंनी स्वप्न पाहिलं, ते स्वप्न आता सत्यामध्ये होत आहे. मला पण दोनच कन्या आहेत. राखीताई, मी हट्टच नाही केला मुलगा पाहिजे. काही लोकांचा अज्ञान असतं, मुलगा पाहिजे, तो मुलगा नंतर तोच मुलगा. म्हणजे सगळी मुलं म्हणत नाही ते, पण 75 तरी 70% ॲव्हरेज मुलं एकदा तरी आई वडिलांना उलट बोलतात. बोलतात का नाही बघा.
परंतु मुली नाही तशा. मुली या सोशल असतात. अतिशय कमी वेळामध्ये सर्व असलेल्या लोकांच्या वागण्याची, जबाबदारीची जाणीव त्या मुलीला कमी वयामध्ये आलेली असते. आणि मग महिलांनी आता शिक्षणामध्ये जे पदार्पण केलंय, मुलींनी जो पदार्पण केलंय अतिशय ताकदीने, ते स्वप्न जे सावित्रीबाईंनी पाहिले ते आता सत्यामध्ये उतरत चाललेलं आहे. अब्दुल कलाम साहेबांनी स्वप्न पाहिलं की भारत महासत्ता व्हायला पाहिजे. महासत्ता जरूर होईल, पण त्यासाठी आपण सर्व मुलं आणि मुलींनी आता खांद्याला खांदा लावून आपल्या जबाबदारीचं आणि आपल्या असलेल्या भविष्याचं सगळं असलेलं प्लॅनिंग कुठंही न खचता, अपयश आलं तर अपयश पदरात घेऊन, कधी कधी काय होतं, आपण उच्च शिक्षित झालो, ब्रँडेड कंपनी नोकरी पाहिजे म्हणून आपण धावपळ करतो, पण मिळत नाही. आणि आपलं एवढं मोठं शिक्षण त्या नोकरीला साधस्थ होत नाही. एक माणूस त्यावेळेला विचार करतो, मी एवढं शिकून काय फायदा झाला. अनुभव माणसाला हळूहळू पुढे घेऊन जातो त्या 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 व्यवस्थेपर्यंत. तोपर्यंत संयम फार महत्वाचा आहे. ज्याच्याने लवकर नैराश्य येतं तो माणूस मनातून खचत असतो. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे बाळांनो, मी तुमच्याशी संबंध ही मोठी माणसं रोज भेटत असतो, पण तुमच्या बाबतीमध्ये एक गोष्ट मी अतिशय जबाबदारी सांगेन. आयुष्य म्हणजे सगळं आपल्या मनासारखं नाही. आयुष्य म्हणजे संघर्ष आहे आणि संघर्षातून आपल्याला ती वाट पूर्ण करायची आहे. बाबासाहेबांना शिक्षण मिळत नव्हतं, शाहू महाराजांनी मदत केली आणि ते शिक्षण पूर्ण केलं. पूर्वीच्या लोकांनी खूप हालापेक्षा सहन केल्या, त्यांच्यापेक्षा आपली परिस्थिती बरी आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या मनासारखी एखादी गोष्ट झाली नाही तर तुम्ही नाराज होऊ नका. एखादं कॉलेज तुमच्या मनासारखं मिळालं नाही त्याने काही फरक पडत नाही. कॉलेज हुशार नसतं, आपण हुशार असतो. आपल्या हुशारीने जे मिळेल त्या कॉलेजचं मी एक नंबरला नाव महाराष्ट्रामध्ये करेल, ही धमक मात्र तुमच्या शिक्षणामध्ये पाहिजे.
काय काय लोकांना समज या, मला ह्या कॉलेजमध्ये ऍडमिशन दिलं की म्हणजे मी झालो सगळं एक नंबर झालो. जो जेवढे काही कलेक्टर झाले आज मी तिला ते सगळे जिल्हा परिषदेच्या शाळेतले. अरे मोठे बोलसर जेवढे कमिशनर झाले, बऱ्यापैकी जेवढे मंत्री झाले, खासदार झाले, भारताचे पंतप्रधान मोदी साहेब जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये होते. आता त्यांची पोस्ट केवढी मोठी, शाळा कुठली? जिल्हा परिषद. मग आपला अट्टास का हेच कॉलेज मला द्या तर मी तुला दाखवते की मी किती हुशार आहे. नाही, तुमच्या मनातले हे सगळे भ्रम खाली सोडून टाका. मिळेल त्या कॉलेजला मी माझा संघर्षाचा पावित्र्य घेऊन माझं शिक्षण मी मात्र 100% पूर्ण करतो. खूप मोठ्या खर्चिक कॉलेजचा विचार केला तर आई वडिलांना त्याचा त्रास होतो, पैसा गोळा करायला. ठीक आहे, काही लोकांमध्ये आहे सक्षम ताकद, पण 50% पालकांची आजही त्या गोष्टीला सामोरं जायची तयारी नाही. त्यांच्याही मनाचा विचार तुम्ही सर्वजण कराल अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला आज शब्द देतो मी, जिथे जिथे ऍडमिशनसाठी तुम्ही स्वतः संघर्ष करणार आहात आणि संघर्ष करून तुम्हाला असं वाटलं की आम्हाला कोणाची तरी साथ पाहिजे, ती साथ या तालुक्याचा पालक म्हणून आमदार शरद सोनवणे तुम्हाला निर्विवाद राहील हा विश्वास तुम्हाला या ठिकाणी आज व्यक्त करतो. कारण तुमचं शिक्षण हीच आमच्या आयुष्याची फार मोठी शिदोरी आहे. तुम्ही शिकावं, मोठं व्हावं. आज अतिशय स्तुत्य उपक्रम राजमाता जिजाऊ महिला विकास मंडळ आणि विद्या संस्कार प्रतिष्ठान यांनी घेतलाय. ताई बोलल्या की आम्ही एखादी गोष्ट हातामध्ये घेतली तर ते सातत्य ठेवून पूर्ण करतो. मला याचा अनुभव आहे. खरं या सगळ्या असलेल्या कार्यक्रमाचा मी पण त्यांच्यावर एक छोटा घटक आहे. त्यांनी सांगायचं, मी ऐकायचं. खरं ही उमेद असते, ही उमेद कमी होता कामा नये. पैसा येतो, पैसा जातो, पण एकदा गेलेली उमेद आयुष्यामध्ये पुन्हा परत आणता येत नाही. त्यामुळे तुम्ही तुमची उमेद, तुमची इच्छा, तुमची ताकद, तुमचे कष्ट बाळांनो कमी पडून देऊ नका. माझा या डायलॉग पॅटर्न राहिला, महाराष्ट्राच्या पटलावर राहिला सतत. मी कुठल्या कॉलेजला गेलो, कुठल्या शाळेत गेलो, मी एकच म्हणतो, जो संघर्ष करतो आणि संघर्षाच्या आणि अपयशाच्या जो छातीवर असतो ना, तोच खरा बाजीगर. तुम्ही बाजीगर आहात, बाजी लावणारे आहात. विषय म्हणजे तुम्ही शिवरायांच्या भूमीतले आहात. शिवरायांनी बाजी लावली. शिवाजी उलट केलं तर, उलट केलं तर काय? शिवाशी. आणि म्हणून आपल्याला सर्वांना एकच सांगायचं आहे, मी नेहमी सांगत आलेलो आहे, प्रत्येक असलेल्या अडचणीवर मात करण्यासाठी नाचत चला त्या अडचणीवर, नाचत चला त्या सगळ्या असलेल्या समस्यावर, आनंदाने त्या सगळ्या अडचणी खांद्यावर घेऊन नाचत चला आणि सांगून टाका त्या सगळ्या समस्यांना, अडचणींना, लहरों से डरकर नौका पार नहीं होती. आमचा तो मित्र पंकज टेन्शन मध्ये आहे सकाळपासून, तो एक संकटात द्या. अरे आमचा विजयराव बसलाय, आमचा जाधव तरी मंडळी बसलो, चिंतेत आहे. मला सांगा, जन्माला आल्यापासून तर जातपर्यंत कोण असा माणूस हो ज्याला टेन्शन नाही? प्रत्येकाला आहे आपापल्या परीने, कमी जास्त, परंतु ते आलेलं संकट आपण निर्वाधपणे पेलवायचं असतं. आणि म्हणून माझी ही लाईन फार सोपी आहे. कधी अडचण तर माझ्या लाईनचा वापर करा, सांगून टाका त्या अडचणीला. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी, मुलींना मी विचारतोय, कोशिश करने वालों की कभी, काय आवाज आहे माझ्या मुलींचा, कमॉन. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी. विनोद भाई, या शब्दावर मी तुम्हाला धोबी पछाड दिली यावेळेला. कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. हा मंत्र जपून ठेवा, तुमच्या कामाला येईल. बाकी काय लोक काय करतात, माझ्या मनासारखं नाही झालं, आतमध्ये कडी लावतात, गळफास घेतात, हँग होतात. आयुष्य एकदा बाळांनो, उभ्या राहून लढा तर नाव कमवाल, आणि हँग करून गेले, आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला की तुम्हाला 2 दिवसामध्ये माणसं पुन्हा हे जग फार फास्ट विसरून जातात सगळं, काही राहत नाही पुन्हा वाचून, पुन्हा वाचून काहीही राहत नाही. स्वतःच्या आयुष्याला स्वस्त करू नका.
जो लढणार तो जिंकणार. तुम्ही लढत राहा, संघर्ष करत राहा. कधी जास्त मार्क मिळतील, कधी कमी मार्क मिळतील, कधी चांगली नोकरी मिळेल, कधी बरी नोकरी मिळेल, पण त्याच्यासाठी तुम्ही नाराज होऊ नका. तुम्हाला खूप लांबचा पल्ला गाठायचा आहे आता. अजून खूप आहे शिक्षण. अभी तो ये झाकी है, 10वीं झाकी है, आगे डिग्री बाकी है. क्या बाकी है अभी? डिग्री. मला नाही घेता आली, घेता येत होती, पण आम्हाला थोडी मस्ती होती, घरची परिस्थिती चांगली होती ना. वडील म्हणजे अरे काय शिकतो, काय शिकून करणार, आणि एवढा आपला मोठा व्यवसाय आहे. आज खंत वाटते मला, आज ही खंत वाटते की डिग्री होल्डर व्हायला पाहिजे होते. डिग्री फार महत्वाची आहे. हे वय आहे तुमचं, डिग्री घ्या, सोडू नका. डॉक्टर बाबासाहेब काय बोलले माहिती आहे आपल्याला? शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. वाघिणीचं दूध. तुमच्या समोर वाघ आला, वाघीण आली, काय होईल? काय होईल सांगा ना. आनंद वाटेल, नाच करा, घाबराल ना? कारण का तर वाघ आणि वाघीण हे म्हणजे तुम्हाला मी सांगतो अतिशय धैर्याचं धैर्य. धैर्य म्हणजे काय? हिंमत. वाघासमोर उभं राहणं, वाघिणीसमोर उभं राहणं, त्याला प्रचंड आत्मबल लागतं, शक्ती लागते. ती शक्ती तुम्हाला आतून फक्त ज्ञानाने मिळते, शिक्षणाने मिळते. आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेबांनी अतिशय सुंदर वाक्य दिले आपल्या जगासमोर, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो पेल, पेल म्हणजे जो घेईल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. क्या बात. एका वाक्यामध्ये तुमची आयडेंटिटी उभी राहते जगासमोर. तुमच्या शिक्षणाने तुमची प्लॅटफॉर्म, तुमची उंची उभी राहते. हे आमच्या फिरोजभाईचा काळ एकदम गरिबीचा होता पूर्वी. फिरोजभाई अल्पशिक्षित आहे, कमी शिक्षित आहे, पण मुलं काय शिकवले?
मुलं इंजिनियर झाले, सगळं कुटुंब डिग्री होल्डर आहे आताचा. आणि आम्हाला हीच अपेक्षा आहे बाळांनो तुमच्या सर्वांकडून, कधी हार मानायची नाही. जे मिळेल त्या परिस्थितीची, ज्या मिळेल त्या उद्या कामाशी, ज्या मिळेल त्या कॉलेजशी आपण एकरूप व्हायचंय. पप्पा माझी मैत्रीण त्या कॉलेजला गेली ना, तिथं घ्या ना मला ऍडमिशन. आणि बाळा तिथे डोनेशन मोठं आहे, माझी नाही ताकद तेवढी, त्यांची आहे, त्यांचे धंदे व्यवसाय मोठे आहेत, आपण नोकरीदार माणूस आहे, मी गरीब माणूस आहे, तू मला समजून घे, तू ऍडमिशन ह्या कॉलेजला घे तर तू शिकशील. स्वतःला समजून घ्यायचा प्रयत्न करा. आणि मला खात्री आहे तुम्ही समजदार आहात. हट्ट करण्यापेक्षा हट्टाला उत्तर द्यायचा प्रयत्न करा. आणि आता इथून पुढे मागायचं वय संपलं आपलं. तर तुमचे खूप लाड केले, बड्डे आला तर पप्पाने केक घेऊन यायचा, आईने गोडधोड करायचं, परंतु इथून पुढे मात्र तुम्हाला या सगळ्यांमध्ये त्यांचा विचार करून तुम्हाला शिक्षण पूर्ण करायचं आहे. ते तुम्ही कराल हे मला खात्री आहे. जुन्नरच्या शिवभूमीचे माझे सर्व तरुण आणि तरुणी या राज्यामध्ये आदर्श निर्माण करतील आणि आपल्या शिक्षणाचं चोख उत्तर भारताच्या प्रगतीसाठी करतील. या भारताला गौरवशाली करण्यासाठी, वैभवशाली करण्यासाठी, महासत्ता करण्यासाठी तुमच्या सर्व शिक्षणाची, तुमच्या सर्वांच्या धाडसाची, तुमच्या शिक्षणाच्या बरोबर तुमच्या सर्वांच्या कामाची या देशाला गरज आहे. या भारतातला प्रत्येक तरुण आमच्या भारताची संपत्ती आहे. सोनं आलं तर सोनं जाईल, पुन्हा घेतलं जाईल, पुन्हा जाईल, पैसा येईल, पैसा जाईल, पण आमचा एक तरुण, एक तरुणी जर आमच्या हातातून गेला तर भारताचं नुकसान होईल. त्यामुळे आपले शिक्षण अतिशय परिपूर्ण करा. कमी वयामधल्या कुठल्याही व्यसनाच्या नादी आपण लागू नका, मेहरबानी करून. आणि या कमी वयामध्ये हल्लीच्या मुली कमी वयामध्ये भुरळ पडते आपल्याला, हा मुलगा आवडला म्हणून मुली लग्न करते, लगेच 18 वर्षापूर्वी कोर्ट मॅरेज करून मोकळे होता आणि नंतर पश्चाताप.
खूप पश्चाताप. सध्या हे वय तुमच्या शिक्षणाचं आहे, डिग्री होल्डर होतपर्यंत आणि स्वतःच्या पायावर उभं राहतपर्यंत कुणाच्याही बरोबर मुलांनी आणि मुलींनी अतिशय घाईचा निर्णय मेहरबानी करून करू नका, कारण मी रोज याच्यात प्रवास करतोय. माझे मी आमदार म्हटल्यानंतर माझ्याकडे खूप लोक येतात. हे जनरल नॉलेज तुम्हाला याच्यासाठी द्यायचं आहे की एकदा हाच वेळ ही तुम्हाला सांगायची, एकदा वेळ हातातून निघून गेली की पुन्हा ती वेळ आयुष्यामध्ये तुम्हाला पुन्हा कमवता येणार नाही. शेवटपर्यंत आपल्या आई वडिलांना आपल्या मित्र माना आणि आपल्या मनातली सगळी गोष्ट, ईच अँड एव्हरी प्रत्येक गोष्ट आपल्या आई वडिलांबरोबर शेअर करा. तुम्ही शेअर कराल, त्याच्याशी बोलाल, शेवटी आई वडील आहेत ते, किती तापट असू द्या, किती रागवलेले असू द्या, तुम्हाला समजून घेतील. त्यामुळे कोणत्याही निर्णय घ्यायच्या अगोदर आपण आपल्या आई वडिलांबरोबर मैत्रीचं नातं जपून त्याची सगळा संवाद कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. विद्या कोचिंग क्लास आणि राजमाता जिजाऊ महिला विकास मंच जुन्नर यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. आणि बाळांनो, तुम्ही जे यशस्वी टप्पा पार पाडलाय, तुम्ही खरंच हुशार आहात, माझ्यापेक्षा हुशार आहात. मला एवढे मार्क नाही कधी पडले, 60%च्या वर मी कधी नाही गेलो. आता तो भाग मिळाला की सगळे मला सॅल्यूट करतात, तो भाग मिळाला. पण तुम्ही आमच्यापेक्षा हुशार आहात, खूप पुढे जाल, खूप नाव कमवाल तुमचं, आपल्या तालुक्याचं, आपल्या जिल्ह्याचं, आपल्या राज्याचं, आपल्या देशाचं. तुम्हाला सर्वांना खूप मोठं झालेलं पाहिजे. आमच्या सर्वांना आपण यशवंत, गुणवंत, कीर्तिवंत आयुष्य होतो या शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय आदिवासी, जय हिंद.